आदरणीय उमा जगदीश सगरे जनसेवा पुरस्काराने सन्मानित. आदरणीय सगरे मॅडम तथा काकींनी सामाजिक उद्योग क्षेत्रात भरीव असे काम केलं आहे. त्यांनी भुकेलेल्यांची भूक भागवली, तहानलेल्यास पाणी दिले, अशा उदात्त विचारांना सोबत घेऊन जनसेवा करीत आहेत. या कामाची दखल घेऊन त्यांना जय भारत न्यूजच्या वतीनं जनसेवा हा राज्यस्तरीय पुरस्कार प्रदान करण्यात आला. जग ही रंगभूमी आहे असे मानले तर विधात्याने प्रत्येकाला एक भूमिका दिलेली असते. प्रत्येक जण आपापल्या परीने आपली भूमिका पार पाडत असतो, पण त्यापैकी हाताच्या बोटांवर मोजण्याइतकेच लोक सामाजिक बांधिलकीची जाण ठेवून निस्वार्थी सेवा कार्यातून जनहित जपत असतात. त्यापैकी एक आदरणीय उमा जगदीश सगरे काकी, राहणार विटा, जिल्हा सांगली. सगरे काकींनी समाजसेवेबरोबरच हॉटेल व्यवसायात पाऊल ठेवून केशरी प्युअर व्हेज चालू करून अल्पावधीतच नावारूपास आणले. कारण त्यांच्याकडे सेवावृत्ती, आपलेपणा, मनातील सद्भावना, या सद्भावनेमुळेच निश्चितच त्यांनी अनेकांची मने जिंकली. त्यांच्या या हॉटेल व्यवसायामध्ये सर्व कुटुंबीय, हॉटेलमधील व इतर सर्व स्टाफ या सर्वांचा सिंहाचा वाटा आहे, असे माननीय उमा सगरे यांनी पुरस्कार मिळाल्यानंतर फोनवरून प्रतिक्रिया देताना सांगितलं. जय भारत न्यूजच्या वतीनं दिला जाणारा मानाचा पुरस्कार उमा जगदीश सगरे मॅडम बाहेरगावी गेल्यामुळे हा पुरस्कार मॅनेजर नवीन तारळे सर यांच्याकडे सुपूर्त करण्यात आला. सन्माननीय उमा सगरे मॅडम यांचा प्रत्येक विषयातील सखोल अभ्यास, दुसऱ्यांना मदत करण्याची सेवावृत्ती सतत त्यांच्या कार्यातून दिसून येते. जिद्द, चिकाटी, वक्तशीरपणा, नीटनेटकेपणा दिसून येतो. नेहमीच आपल्या सेवावृत्तीने, निस्वार्थी कार्याने माणुसकीचा धर्म वाढवत आहेत, जनसेवा करीत आहेत. गोरगरिबांच्या हितासाठी सदैव तळमळीने कार्य करीत असतात. त्यांच्या या उल्लेखनीय कार्याचा यथोचित गौरव म्हणून जय भारत न्यूजच्या वतीनं त्यांना यावर्षीचा जनसेवा पुरस्कार 2025 हा मानाचा राज्यस्तरीय पुरस्कार मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. मॅनेजर नवीन तारळे यांच्याकडे सुपूर्त करण्यात आला. या कार्यक्रमावेळी घोरपडी गावचे लोकनियुक्त सरपंच, प्रसिद्ध कवी, चित्रपट निर्माते, पत्रकार नितीन कांबळे, पत्रकार शंकर जाधव, त्याचबरोबर अमित जगताप sir, Vipul Shinde sir, Yash Mithari sir, Ganesh Khilare sir, Kumari Kaveri Gurav madam, सौ प्रियंका बाबर मॅडम, मॅनेजर अविनाश कदम सर आदी अनेक मान्यवर उपस्थित होते. हा पुरस्कार मिळाल्याबद्दल आदरणीय उमा जगदीश सगरे मॅडम यांचे सर्व स्तरातून अभिनंदन व कौतुक होत आहे. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. LV news चॅनलसाठी मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.